नमस्कार, मी Sayali Darakh Rathi आणि जगणं भरभरून जगायचं आहे मध्ये तुमचं स्वागत आहे. काय काही आपल्या आयुष्यात घडणाऱ्या खूप छोट्या गोष्टी असतात, पण त्या खूप महत्त्वपूर्ण असतात. खूप मोठ्या गोष्टी प्लॅन करण्यात आपण आपलं आयुष्य घालवतो आणि अगदी लहान सहान गोष्टींकडे, किरकोळ गोष्टींकडे दुर्लक्ष करून ते आयुष्य सुखकर करण्याऐवजी दुःखकर करून ठेवतो. उदाहरणार्थ, एखादी बिल्डिंग जर बांधायची असेल तर त्याचा ढाचा महत्त्वाचा, ती कशी दिसते महत्त्वाची, त्याचं फाउंडेशन महत्त्वाचं, अग्रीड. पण जेव्हा ती बिल्डिंग बनते आहे तेव्हा काही काही छोट्या गोष्टी असतात, जसं बाथरूममध्ये न घसरणाऱ्या टाईल्स लावायच्या किंवा किचनमध्ये चिमणी लावायची किंवा फार छोटीशी गोष्ट म्हणजे दरवाजामध्ये जेव्हा मेन एंट्री आहे तेव्हा तिथे एक उंबरठा बनवायचा. या छोट्या छोट्या गोष्टी आपण जर मिस केल्या तर मोठी बिल्डिंग बांधून काही उपयोग आहे का? जर तिथे राहणारा मनुष्य बाथरूममध्ये घसरून पडला तर त्या एवढ्या सुंदर दिसणाऱ्या आणि एवढ्या मोठ्या बिल्डिंगचा त्याला काही उपयोग असणार आहे का? खरं सांगा, नाही. त्यामुळे मोठ्या गोष्टी प्लॅन करताना छोट्या छोट्या गोष्टी स्किप करू नका. एवढंच माझं म्हणणं आहे. जगणं भरभरून जगण्यासाठी लहान सहान गोष्टींकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे आणि खूप महत्त्वाचं आहे, हेच मला आज सांगायचं होतं. अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडत असेल तर हिला लाईक करा आणि अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगते आहे त्या तुम्हाला तुमच्या मित्रपरिवारामध्ये, कुटुंबामध्ये शेअर कराव्याशा वाटत असतील तर जरूर करा. जर काही कमेंट्स असतील किंवा तुमच्याबरोबर घडलेले किस्से तुम्हाला सांगायचे असेल तर आम्हाला कमेंट करणं विसरू नका. धन्यवाद.